भिंगारमध्ये पॉवर शो, सुरेश भाऊ बनसोडेंचं जंगी पेढेतुला. भिंगारच्या भीमनगर परिसरात आंबेडकरी समाजाची ताकद पुन्हा एकदा ठळकपणे दिसून आली. आंबेडकरी समाजाचे नेते सुरेश भाऊ बनसोडे यांचा प्रभाग क्रमांक 13 मधून अहिल्यानगर महानगरपालिकेत प्रचंड बहुमतांनी विजय होऊन नगरसेवकपदी निवड झाल्यानंतर सुरेश भाऊ बनसोडे यांची पेढेतुला आणि सत्कार कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि प्रचंड उपस्थितीत पार पडला. यावेळी परिसरातील नागरिकांसह मित्रपरिवार, कार्यकर्ते आणि समर्थकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत हा सत्कार फक्त औपचारिक नसून एक ताकदवान राजकीय संदेश असल्याचं दाखवून दिलं. कार्यक्रमादरम्यान सुरेशभाऊ बनसोडे यांच्यावर जनतेने विश्वासाचा शिक्कामोर्तब केला. या कार्यक्रमातून स्पष्ट झालं की सुरेशभाऊ बनसोडे हे केवळ नगरसेवक नाहीत, तर भविष्यातील सत्ता केंद्र ठरणारे नेतृत्व आहे. विशेष म्हणजे सुरेशभाऊ बनसोडे हे आमदार संग्राम जगताप यांचे अत्यंत विश्वासू सहकारी मानले जात असून या भव्य सत्कारानंतर त्यांच्याकडे महापौर पदाच्या दावेदार म्हणूनही गांभीर्यानं पाहिलं जात आहे, अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. भिंगार भीमनगरमधून उभा राहिलेला हा आवाज आता थेट महानगरपालिकेच्या सत्ता केंद्रात पोहोचताना दिसतोय.
वास्तविक पाहता भाऊचा विषय, सुरेश भाऊचा असा विषय का प्रत्येक कामामध्ये ना ते सगळ्यात आघाडीवर असते. भाऊचा विषय जर घेतला तर आपल्या समाजामध्ये ना एकमेव आहे ना असं नेतृत्व निर्माण झालेलं आहे का भाऊचा विषयच नाही. भाऊ प्रत्येक कार्यक्रमामध्ये सगळ्यांच्या कुणाच्या सुखादुःखात सगळे जे असेल तर वास्तविक पाहता भाऊ सगळ्या हिरणीने हजर असतात. मी भाऊंना आहे ना आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि येणारं पुढचं जे आहे समजा महापौर पद, यदा कदाचित मी तर म्हणतो 100% महापौर पद आहे ना मागासवर्गासाठी जर राहिलं तर भाऊचा नंबर एक नंबरने लागेल. आपल्या सर्वांतर्फे मी शुभेच्छा देतो.
ठिकाणी आपण भिंगारमध्ये भीमनगर परिसरामध्ये जे आपले सर्वांचे या ठिकाणी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात असे भाऊ भिंगारदिवे यांनी जो पेढा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यासाठी आता जे काही महापौरचं आता जे वरती सरकारमध्ये जे काही होईल, जर आरक्षण पडलं तर आपण त्यासाठी 100% प्रयत्न करू अशी ग्वाही देतो. व आपल्या काय अडीअडचणी असेल, फक्त 13 नंबरच नाही लंगोटेकरांना, आपण 13मध्ये कुणाला पण काय अडीअडचणी आले तर आपण 100% त्या सोडवण्याचा प्रयत्न करू या नगरसेवकाच्या माध्यमातून. एवढीच ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.